काय गाई, झालं काय तुझ्या मैत्रिणीच्या पोराचं लग्न मग?
हा, झालं बाबा लग्न एकदाच. अरे बाबा चल तुला सांगते काय बाबा त्या लग्नाची गंमत.
अगं आई, सांग की कस काय झालं लग्न मग? माणसं तर लय आलेली असते नाही ना?
थांब थांब, सगळं सांगते तुला, इन डिटेल मध्ये सांगते एकदम. अरे तुला सांगते, तिथं गेले आणि लग्नात गेल्यावर कळलं मला, अरे त्या पोराचं लव्ह मॅरेज आहे. हा लग्न का लग्न मच भारी झालं. अरे अरे पण माझ्या घसा बसला बाबा. अरे ते काय होतं ते मठ्ठा का काय काय म्हणता तुम्ही त्याला, मला काय कळत नाही बाबा. असं बघ त्याच्यात गार गार राहतो. अरे ते पेले माझ्या घसाच बसायला लागला रे बाबा.
प्यायचंच कशाला मग?
कशाला प्यायचं म्हणजे, आलंय समोर आणि काय सोडायचं मग. बरं ते जाऊ दे, अरे तुला सांगते मी. हा अरे तिथं बसले बरं का बायांच्यात, आणि ना तिथं गेल्यावर मला कळलं बायांची कुजबूज कुजबूज सारखी. मी म्हणलं काय म्हणतात काय म्हणतात, आणि मी ऐकलं ना, अरे त्याने लव्ह मॅरेज केलंय. हा अरे आणि माकडे काकू आ किती नाकाने वांगे सोलायच्या. पहिलं म्हणायच्या बाई माय पोरं कोणाच्या आध्यात नाही का मध्यात नाही. अरे कसलं काय लव्ह मॅरेज करून बसले ते पोरग. अरे आणि आधीच हिंडून बी बसले तिच्या संग.
तुला कस काय कळलं ग?
मला कसं कळलं म्हणजे, अरे ते काय ते तुमचं प्री वेडिंग का काय, हा ते सगळं दाखवलं होतं ना टीव्हीत. अरे काय सांगू तुला, अरे ती पोरीने एवढ्या एवढ्या पॅन्टी घालून ते फोटो बाई त्याच्यावर, मला तर इतकी लाज वाटली बाई, मी असे डोळे झाकून घेतले बाई. हा अरे काय सांगू बाबा, सगळ्या बाया अशा टाकामाका बघा त्यात, आणि इतकं नाव ठेवत होत्या की बास. अरे माकडे काकू काय, हा त्यांचं तोंड तर बघण्यालायक झालं होतं, एवढंच तोंड करून बसलेल्या होत्या. आणि नाही तेव्हा अशा थाटात तोऱ्यातच चालत आहेत नुसत्या, असं वर मान करून एकदम खाली मान घालून बसल्या होत्या.
कौन है ये लोग?
काय म्हणतात मग आता लेकाने असा प्रताप केल्यावर.
कहां से आते हैं ये?
हा आता लव्ह मॅरेज म्हणल्यावर काय करत्यान मग. अरे ते तर जाऊ देच, पण मी ऐकलं ते पोरग आहे ना त्या पोरीसाठी बाई इश खायला चाललं होतं, आणि त्यांना वाटलं पोरग मरून जायचं त्यापेक्षा मग घ्या पदरात, मग घेतली ती बाई आता घरात. तुला सांगते, मला तर वाटतंय ते ना त्या आपल्या जातीची बी नाही दुसऱ्या जातीची का काय काय ना बाबा. काय बाया कुजबुजायच्या ना, मग मी ऐकायची तसं तसं.
कौन है ये लोग?
हा मला कोण सांगायचंय दुसरं, मला तर लई लाजल्यावानी झालं बाई.
कहां से आते हैं ये?
अगं तुझी गाठ पडली का मग काकू संग?
गाठ का?
और अभी तो रुको,
हा पडली ना गाठ. आता काय करतो बाबा, बोलले दोन शब्द आणि आले निघून.
क्लाइमैक्स अभी बाकी है.
हा मी बाबा आहे ना अक्षता टाकल्या आणि ना थोडा वेळ थांबले आणि लगेच निघून आले. मला आहे ना थांबायचीच इच्छा नाही राहिली तिथं असं ऐकून. अरे काय बाबा, काय ते पोरग हुशार, आणि काय का त्या पोरीच्या नाद लागला. आणि ती पोरगी तर काय चवची नाही आली दिसायला, ते पोरग किती छान आहे दिसायला, काय बघितलं तिच्यात काय माहिती. ते कसं आहे ना, गधे पे दिल गया तो परी क्या चीज आहे, अशी गंमत झाली त्या पोराची. अरे काय दिसायला धड नव्हती ती पोरी.
पगार असं काहीतरी म्हणत होते, असं काहीतरी नोकरी करते वाटतं.
पैसा ही पैसा होगा.
हा, आणि तिच्या मागं झालं हे पागल. नाहीतर काय, मला तर काय पाटला नाही बजावडा.
अगं आई ऐक ना, मला बी लई दिवसापासून ना तुला एक गोष्ट सांगायची होती अगं.
काय रे?
अगं मला आहे ना, मला बी एक पोरगी आवडती अगं.
काय म्हणलं तू? तुला बी एक पोरगी आवडती? अरे जनाची नाहीतरी मनाची लाज बाळग जरा. अरे आपल्या खानदानात असं कुणी लव्ह मॅरेज केलं नाही आणि तुला ते सुचलं का आता?
ये क्या है?
मला सांग, कधीपासून चालू आहे तुमचं?
2 वर्ष झाले.
2 वर्षापासून? बाई, नाक कापलं ग बाई, या कार्ट्यानी पार नाक कापलं माझं. आता काय करू? अरे मुर्दा बसवला तुझा एकदाचा, तुला काय आहे का नाही शरम बिरम? अरे मला हागल्या मुतल्या सकट सांगायचं तू, आणि 2 वर्षापासून त्या कार्टी संग बोलतो आणि मला तपास नाही. तरीच मी एकदा त्या तुझ्या मोबाईल मध्ये तिचा फोटो पाहिला होता. हा, तेव्हाच माझ्या लक्षात यायला पाहिजे होतं तुझं काहीतरी चालू आहे म्हणून. पण मला असं कोणाच तरी काय तुमचं ते सोशल मीडिया काय कळत नाही आजकाल. काय नाव आहे तिचं?
पूजा.
पूजा. आता फुलं वाहून तिची पूजा करीत बस नुसता. आणि काय करते ती? इंजिनियर आहे? कोणती इंजिनियर आहे? कॉम्प्युटरची काय? मग ते घरी बसून काम असन. मला एक कळना, अरे तुला काय काम धंदा नाही आणि पोरगी तुझ्या मागं लागली कस काय?
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
कशाला वाटोळं करतो रे त्या लेकराचं? ती वर्क फ्रॉम होम करतय म्हटल्यावरती ती येऊन जाऊन ती लॅपटॉपचं डबडच घेऊन बसन आणि ती काय आम्हाला भाऊ चापायची. येऊन जाऊन काम सांगितलं का म्हणून, आई माझं काम चालू आहे, आई माझं मीटिंग आहे, आई माझं आता हे, आई माझं ते, असं चालू राहील तिचं दिवसभर नुसतं.
Bye bye, tata, good bye, गया.
अरे आणि ते लेकरं झाल्यावर ती मला सांभाळीत बसावं लागते तिचे. ती जाईल ती लॅपटॉपचं डबडं घेऊन, आणि जर तिचं उद्या कंपनीचं काम चालू झालं तर जाईन कंपनीत निघून.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नको रे बाबा, ती जॉबवाली नको आपल्याला. अरे हा आपली मामाची काय पोरगी काय कमी आहे काय?
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
हा तोय मामाची पोरगी काय कमी आहे का दिसायला? किती का चांगली दिसायला आहे आणि लई शिकलेली बी नाही, मापी शिकलेली आहे. हा, आणि माझं ऐकन बी सगळं, तोंडाच्या बाहेर शब्द नाही निघत तिच्या.
अगं ती शेंबडी काय?
सांगू काय तुला? हा, आणि दिसायला बी किती नक्षत्रावानी आहे. आता हे तू येस असलं हे ह्यापासनं कुठून पाहिलंय काय माहिती. आणि तिची आई काय करती?
राजकारणात आहे.
राजकारणात आहेत? नको रे बाबा, मग तर नकोच नको बाबा. आपली गरीबा घरची करायची आपल्याला, कशाला लय मोठ्या घरचं आणायचं. अरे ते मोठ्या घरचं आणलं ना ते आम्हाला नाव जपायचं नाही बाबा. अरे ती घराची मालकीन होऊन बसन, आम्हाला नवरा बायकोला देईन घराबाहेर हाकलून. आणि तू तर काय पैसा कमी ती मला तिच्या मागं पागलच होऊन जाशील फार.
नको नको, मला मान्यच नाही, नकोच. पोरगी केली तर माझ्याच भावाची करायची. हा, अरे तुझा बाप आल्यावरती माय चिंजा उपटीन ना आता. मला म्हणा ना ग, त्या कार्ट्यावर लक्ष का नाही ठेवलं तू, काय करीत होती दिवसभर? अरे कसा रे तू, जरा लाज वाटत तर रोज शिक तू शिक. लोकांच्या पोराला नावं ठेवी मी आणि तू काय केलंय? मला तुझं हे अजिबात पटलं नाही. अरे गल्लीतल्या बाया काय म्हणतात मला?
काय ग आई, लयच तोंड पाडून बसली ग.
तू एक शब्द बोलू नको बरं माया संग, माय लय डोकं उठवलंय तू आता. मला चक्कर यायला लागली आता फार. कसं रे तू काय बाबा, माय डोकं उठलं पार बाबा. मला एक सांग, तुला ही दुर्बुद्धी सुचली कुठून? पण ह्या पोरींच्या अंगातले नखरे असते. तुझी काय चुकी नाही रे, त्या पोरीची चुकी असणार आहे. बाई बाई, आता काय करू मी? लोकांच्या पोराला नाव ठेवले आणि आता माझ्याच पदरात आले. अरे थोबाड वाशा, जरा लाज वाटू दे उलशीक. तू एक काम कर, तुझ्या शाळेला घातलेले सगळे पैसे पहिले ना पहिलं पहिलं आणून दे मला. हा, मला काही सांगू नको. किती खर्च केला तुझ्या शाळेवर म्हणजे? हा, अरे त्या भवानीच्या मागं निघून जाशील तू, आम्ही काय करायचं मग म्हातारपणाला? बाई बघ आता यो. अरे तुझ्या आत्याचा फोन आलाय आता, त्यांना बी कळलं का काय काय माहिती बाबा. मी नाही उचली, तूच बोल तूच बोल. आई तर नाही म्हणा, बाहेर गेली बाहेर गेली. सांग सांग, धर लवकर धर. इकडे इकडे तू इकडे, या पट्ट्याने तोय मुडकच आव इथे मी आता इकडे. मुडदा बसावला एकदा तुझा, कुठून बुद्धी सुचली रे तुला? नाही, मला मला आहे ना आता पहिले ना तू आहे ना झुरळाचं औषध दे. हा, मी ना आता मरूनच घेते, जाऊ दे मरू दे तिकडे, मला जगायचंच नाही आता.
अगं आई, थांब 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 थांब, कुठं चालली अगं? थांब थांब.
मी आता जगत नसते, आता मी औषधच घेते पहिलं.